हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आले आहेत आपल्याकडे गणपती बाप्पा. तर आजचा पूर्ण दिवसाचा व्हिडिओ हा गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारीपासून तर पूर्ण दिवसाचा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.
आत्ता वाजले सकाळचे 5:30 आणि कालच आपण गणपती बाप्पांना घेऊन आलो आहोत घरी आणि आज आपल्याला गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना करायची आहे. आणि सकाळची ही जी गडबड लगबग दिसते आहे ती गणपती बाप्पाच्या महाप्रसादाच्या नैवेद्याची चालू आहे. तर त्यामुळे थोडासा ओट्यावर पसारा आहे. इथे गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक ऑलरेडीच मम्मीनी आणि आईनी बनवून घेतलेले आहेत आणि उर्वरित स्वयंपाक आता मी बनवून घेणार आहे. सर्वात आधी आपल्याला प्रसादाचा शिरा बनवायचा आहे. त्यासाठी मी एका साईडला रवा भाजून घेते आणि रवा भाजून झाल्यावर बघितलं तर सकाळी उठल्या उठल्याच मी वरणासाठी बघितलं तर डाळ शिजत ठेवलेली आहे. इथे डाळ आपली शिजवून झालेली आहे. वाटणाची तयारी सध्या चालू आहे, तर वाटणाची तयारी करून घेतलेली आहे आणि डाळीला फोडणी देऊन वरण तयार झालेलं आहे. आणि इथे आपले सगळे वाटणसुद्धा रेडी आहेत. अद्रक लसूणची पेस्ट बनवली आहे आणि कांदा टोमॅटोची वेगळी अशी पेस्ट बनवलेली आहे आणि इकडे मम्मीसुद्धा मला थोडी मदत करत आहे. तर आता सगळ्यात आधी मी सगळ्या भाज्या बनवून घेते. भाज्या बनवून झाल्या आणि ऑलरेडी तर आपली डाळ बनवून झालेलीच आहे आणि आता फक्त उरला आहे तो प्रसादाचा शिरा. तर सगळ्यात आधी मी इथे बनवून घेणार आहे वटाणा बटाट्याची भाजी. आज आपल्याला 3 भाज्या बनवायच्या आहेत, वटाणा बटाटा, वांगा बटाटा आणि भेंडीची भाजी. तर सगळ्यात आधी मी इथे वटाणा बटाट्याच्या भाजीसाठी कांदा कापून घेतलेला आहे. भरपूर कांदा आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि थोडा मी भेंडीच्या भाजीसाठी सुद्धा ठेवलेला आहे. कांदा चांगला शिजल्यावर त्यामध्ये 2 चमचे आपल्याला अद्रक लसूण पेस्ट घालायची. भाजी भरपूर असल्यामुळे पेस्ट मुबलक प्रमाणात मी इथे घालणार आहे. तर इथे मी जवळजवळ 2 चमचे मी इथे अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे. अद्रक लसूणची पेस्ट घालून झाल्यावर यामध्ये मी कांदा आणि टोमॅटो याची एक पेस्ट बनवलेली आहे, तीसुद्धा वेगळी घालून घेणार आहे. आणि खोबऱ्याचं सुक्कं वाटून घालून घ्यायचं, फक्त खोबरा आणि दालचिनी जिरं वाटलेलं आहे ते घालून घ्यायचं. आणि इकडे बघा माझे हेल्पर आहेत, तर मम्मी आणि आई इथे बघितलं तर खीर बनवण्याची तयारी करत आहेत. त्याचप्रमाणे मला भाज्यासुद्धा कापून देत आहेत. आणि पूर्वी काय व्हायचं की भरपूर प्रमाणात जेवण बनवायला लागायचं, म्हणजे महाप्रसाद बनवायला लागायचं. पण आता काय झालं की आमच्या गावामध्ये घरोघरी गणपती आहेत, त्यामुळे बऱ्याच जणांकडे गणपती असल्यामुळे तेवढासा स्वयंपाक आता बनवावा लागत नाही पूर्वीसारखा. आणि इथे मी बनवायला घेतला आहे महाप्रसादाचा शिरा. ऑलरेडी बघितलं तर रवा भाजून घेतलेला होता. त्या तुपात फार वेळ मी इथे रवा भाजून घेणार नाही आणि इथे चांगला रवा तुपावर परतून घेतल्यावर आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालणार आहे. आणि महाप्रसादाच्या शिऱ्याची मी एक वेगळा असा व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा लवकरच मी शेअर करेन. तुम्ही बघू शकता इथे भेंडीची भाजी रेडी आहे, वांगा बटाट्याची भाजी रेडी झालेली आहे, खीरसुद्धा रेडी आहे, मोदक रेडी आहे आणि वाटाणा बटाट्याची भाजीसुद्धा रेडी आहे आणि मी सुद्धा रेडी झाली आहे पूजेला बसण्यासाठी. तर सगळ्या आधी स्वयंपाक बनवून घेतला की पूजा निवांत करता येते, त्यामुळे सकाळीच आम्ही सर्व लेडीज उठून आधीच स्वयंपाक करून घेतलेला आहे आणि पूजा झाल्यावर लगेच आपल्याला नैवेद्य दाखवता येतो. आणि मी जोपर्यंत तयारी करत होती तोपर्यंत पप्पांनी आणि यांनी दोघांनी मिळून पूजेची मांडणी केलेली आहे. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात आपण थोरा मोठ्यांचा आशीर्वाद घेऊनच करतो. तर आता गणपती बाप्पाची पूजा करायची आहे, त्यासाठी आधी सगळ्यांचा घरातील वरिष्ठ मंडळीचा इथे आम्ही नमस्कार करून घेत आहोत. आणि वरिष्ठ मंडळींना नमस्कार करून, अधिष्ठान नमस्कार करून आता गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना करणार आहोत. तर इथे गणपती बाप्पाच्या प्राणप्रतिष्ठापनेला आपण सुरुवात करणार आहोत. आणि घरातलं वातावरण खरंच गणपती बाप्पा आल्याने खूप छान मंगलमय झालेलं आहे. खूप सुंदर आणि मस्त वाटतं गणपती बाप्पा आल्यावरती. तर आता आपण पूजेला सुरुवात करणार आहोत आणि पूजेसंदर्भातला सुद्धा एक डिटेल व्हिडिओसुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर चला मग आता पूजेला सुरुवात करूया.